गोदावरी नदीच्या काठावर पंचवटी परिसरातील नारोशंकर मंदिर हे पेशवाई काळातील वास्तुकलेचे उत्तम उदाहरण आहे. तज्ज्ञ कारागिरांनी नैसर्गिक परिसराशी सुसंगत रचना वापरल्या. हे भगवान शिवाला समर्पित असे मंदिर आहे. नारोशंकर मंदिर सरदार नारोशंकर राजे बहादूर उर्फ दानी यांनी बांधले होते. त्यानंतर मंदिराची किंमत 1.8 दशलक्ष रुपये होती. घंटा आणि स्थापत्यकलेमुळे या मंदिराला खूप महत्त्व आहे. मंदिरावर राजस्थानी आणि गुजराती वास्तुकलेचा प्रभाव दिसून येतो. गुजरात आणि राजस्थान येथून सुतार, फ्रेस्को चित्रकार, शिल्पकार, कारागीर आणि गवंडी 17व्या आणि 18व्या शतकाच्या काळात आले आणि त्यांनी स्थानिक कारागिरांना प्रशिक्षण दिले. त्या काळातील अनेक मंदिरांची रचना आणि अंमलबजावणी करण्यातही त्यांचा खूप मोठा वाटा होता. नारोशंकर येथील प्रचंड घंटा पोर्तुगीजांच्या वसई प्रदेशातून आणली होती. आणि सर्वात विशेष म्हणजे नारोशंकर मंदिरातील घंटा तिच्या मोठ्या आकारामुळे नाही, तर मराठ्यांच्या शौर्याची आठवण म्हणून प्रसिद्ध आहे. मंदिराच्या आजूबाजूच्या भिंतीवर वर्तुळाकार अक्षय नागा किंवा नागाचे कोरीवकाम आहे. अशा प्रकारच्या प्रतिकात्मक कला कदाचित तांत्रिक पंथांशी संबंधित आहेत. नाग म्हणजे शिव किंवा कालचा विजय, काळ किंवा मृत्यू. सभामंडपाच्या स्वरूपावर हेमाडपंथी प्रभाव आहे. तेथे शिल्पे, स्तंभ, प्रतिमांची समाप्ती आणि उपशिखरांचे कोरीवकाम हे सर्व उत्तर भारतीय शैलीचे आहे. एवढे सर्व वैशिष्ट्य असणाऱ्या या नारोशंकर मंदिराच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर धार्मिक आणि राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या या सुंदर मंदिराची योग्य देखभाल घेतली जात नाही असे दिसून येत आहे. आपल्या सर्व हिंदूंना आपल्या परंपरेबद्दल आदर नाही आणि हे भारतातील अनेक सुंदर मंदिरांच्या खराब स्थितीतून आजही स्पष्टपणे दिसून येते. परंतु आपण आपला पौराणिक जो वारसा आहे, इतिहास आहे, तो जपलाच पाहिजे, नाही का?